तर गाईज माझ्यासोबत आहे पाठीमागं कोण आहे? हा माधुरी, पाठीमागं सावता, हे माधु माधुरीच्या बहिणीचा मुलगा आणि हा भावाचा मुलगा. तर असं आम्ही आज आलो होतो या मॉलमध्ये फिरण्यासाठी. पाठीमागं ट्रेन
तर काय आहे की याला माधुरी दिसणार किंवा काय असं असं इथं इथं असतंय. एकदम फोन कट का संपला गुल सगळ्या बत्त्या.
मॅडम कंप्लेंट करतायत.
हा कंप्लेंट नाही, तू करतो तसं माहिती का. एकदा ह्याचा म्हणजे आता बोलतो तोपर्यंत ठीक आहे, हा बाबा हा आहे कोणतर माधुरी खरंच बाबा हा ओळखतो बिचारीला, म्हणजे मला मला ओळखतो असं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आणि एकदा गेला इथून कॉल कट केला, विषय संपला.
ओके
काय मग कधी फोटो काय, अरे हा सेंड करायचे होते फोटो, आता इव्हेंटला जाऊन झाले पंधरा दिवस, अजून फोटो नाही आले माझ्याकडे.
गाईज मी पकलोय आता बडबड बडबड ऐकून. लवकर इथून कल्टी देऊ आपण, इथं कल्टी देऊयात आपण लवकर, बस झालं.
काय बोलला तू, काय बोलला, काय बोलते अंकल, अंकल काय बोलले? पडली असते आता माझ्या
खाली बर.
खरंच माझा लक आहे, मी जवळपास राहत नाही कुठं आयुष्यभर.
इथे जवळ जवळपास राहत नाही, कळलं का? थांब ना.
अरे आपली गाडी खाली आहे ना?
हा खाली. अं, ठीक आहे.
नाही पावती नाही लागत, आणू शकतो डायरेक्ट.
आलो दूर घेऊन.
महिना गेला शेवटी येतो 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 येणार आहे मधून, मी तिकडे येणार आहे येणार आहे. हा महिना गेला, आज आलाय ते पण किती सात वाजता, सात वाजता आलाय आणि आता वाजले किती साडेआठ.
सात वाजता बाय.
हा साडेआठ.
मी मी हिला बारा वाजता सांगितलं होतं बारा वाजता येणार आहे म्हणून.
<laughs> मी जॉबवर होते ना, पण नाही ना, पण असं कसं मी येणार, मी दहा मिनिटं पंधरा मिनिटं.
मला माझी चूक आहे का त्यात? माझी चूक आहे? नाही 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 बाई, ये मेरी गलती है.
<laughs> तुझीच चूक आहे, तुझीच चूक आहे,
हा मेरी गलती है.
गेल्या वेळेस पण तसंच झालं.
तुझी चूक आहे, तुझी चूक आहे, ह्याची ह्याची चूक आहे, सगळी ह्याची चूक आहे.
हा हा त्या ॲव्हेन्यू मॉलच्या समोर मी सांगतो, मी माझी चूक आहे, मी ॲक्सेप्ट करतो.
हा <laughs> अव्हेन्यू मॉलची शपथ घेऊन सांग.
माझ्या काकाचा मॉल नाही आहे. <laughs> शपथ घ्यायला.
<laughs> ह्याचं वेगळं चालू योगी योगी हो काय का का ही बघा, ही शंभर पोरग बघा ह्याचं काय रे तुझं, तुझं काय रे, काय रे तुझं? हा
काय सांगू तुला
गाडी खेळायची मग त्याला आता आता.
त्याला राग येतोय, त्याला राग येतोय.
हो हो.
आपण माणसं.